मी वसुंधरा पर्वते. Yashovaniच्या दोन हजार पंचवीसच्या दिवाळी अंकासाठी मी माझा लेख वाचते. त्या लेखाचं नाव आहे मैत्री संगणकाशी आधुनिक तंत्रज्ञानाशी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची गोष्ट. आम्ही मुंबईहून पुण्याला स्थलांतरित झालो होतो. माझे यजमान निवृत्त आणि मी स्वेच्छानिवृत्त. मुंबईचे सगळे उद्योग सोडून आले होते. पुण्याला काय करायचं हा प्रश्न मला भेडसावत होता. नवीन शहर, नवीन जागा यामुळे मुंबईच्या माझ्या मैत्रिणींच्या गोतावळ्याची उणीव ही मला प्रकर्षाने जाणवत होती. माझ्या यजमानाने कुठून तरी एक कॉम्प्युटर पैदा केला होता आणि त्यावर ते काहीतरी खाटखूट करीत बसायचे. मी मात्र त्या संगणकाकडे ढुंकून सुद्धा बघत नव्हते. तशी स्वयंपाकात माझी गती बऱ्यापैकी होती. माझ्या मुंबईच्या काही मैत्रिणींना माझ्या काही रेसिपीज लिहून हव्या होत्या आणि मी त्या लिहायला सुरुवात पण केली होती. एके दिवशी माझ्या भावानी मला शांताशी ओळख करून दिली. ही शांता म्हणजे संगणकावर मराठी लिहिण्याचं ते सॉफ्टवेअर होतं. मग माझ्या भावानी मला संगणकावर मराठी कसं टाईप करायचं ते शिकवलं. मला तर संगणक पूर्णपणे अनोळखी होता आणि टायपिंगचा अनुभव शून्य, आणि त्यामुळे मी बिचकत बिचकत संगणक हाताळायला सुरुवात केली. पण हळूहळू मला ते जमायला लागलं. चुकत माकत मी मराठी टाईप करायला लागले. कुठली की दाबली की काय होतं ते मला हळूहळू कळायला लागलं. हळूहळू डिलीट करायला, कॉपी पेस्ट करायला शिकले आणि मग असं लक्षात आलं की हाताने लिहिण्यापेक्षा खूप सोपं आहे. अहो, हवे तसे शब्द बदलावे, नको असलेला मजकूर डिलीट करावा, वाक्यांचा क्रम बदलावा, खोडाखोड नको, रफ फेअर नको, काही नको. वा, मग थोडासा आत्मविश्वास निर्माण झाला. या शांताचा ताबा माझ्याकडे देताना माझा भाऊ म्हणाला होता की तू न घाबरता तो वापर, संगणकाशी मैत्री कर. संगणकाचा हात मैत्रीसाठी नेहमीच पुढे असतो. त्याचं म्हणणं मला हळूहळू पटायला लागलं आणि मग एका मागोमाग एक रेसिपी लिहिता लिहिता त्यांचं पुस्तक कधी झालं ते मला कळलंच नाही. त्यानंतर इंटरनेट आलं, ईमेल आल्या. आपण ईमेलमध्ये लिहिलेला मेसेज जगामध्ये कुठेही क्षणार्धात पोचतो आणि दुसऱ्या क्षणी त्याचं उत्तर येऊ शकतं हे मला कळल्यावर तर मी सुरुवातीला भांबावले, चक्रावले आणि नंतर संगणकाच्या आणखीच प्रेमात पडले. माझ्याकडे वेळ भरपूर होता. आता त्या वेळाचं काय करावं याचं उत्तर मला सापडलं. मग तो email address, send, forward, reply सगळं अंगवळणी पडलं. कधी कधी मी त्याच्यावर रुसायची, हवं ते करता येत नाही म्हणून चिडायची सुद्धा. आता कुठली तरी नको ती की दाबली गेली की घोटाळा होणारच ना. पण आपण नेमकं काय केलं म्हणून हा गोंधळ झाला आणि मग तो निस्तरायचा कसा हे कळलं नाही की मग मात्र माझी चिडचिड व्हायची.
एकदा असंच झालं. मी एका पाककलेच्या पुस्तकासाठी मजकूर लिहित होते, थेट कॉम्प्युटरवर. कागदावर काही लिहिण्याची गरजच भासली नाही. पण काहीतरी बिघाड झाला आणि कॉम्प्युटर अजिबात चालेना. शेवटी तो दुरुस्त करायला माणूस बोलावला. त्यांनी लॅपटॉप उचलला आणि चार दिवसांनी ठीकठाक करून परत आणून दिला. मी मोठ्या उत्साहाने माझं लिखाण शोधायला लागले, कारण मला ते पुरं करायचं होतं. पण रामा शिवा गोविंदा, ते काही मला सापडेना. शेवटी असा निष्कर्ष निघाला की मी लिहिलेली जवळजवळ चाळीस पानं पूर्णपणे नाहीशी झालेली आहेत. Permanently deleted. मी तर सुन्न झाले, चिडले, त्रागा केला. कागदावर काहीही लिहिलेलं नाही, कॉम्प्युटरनी सगळं पुसून टाकलेलं. आता मला पहिल्यापासून सगळं लिहायला लागणार. माझी इतक्या दिवसांची मेहनत या शुंभाने वाया घालवली. त्यापेक्षा हाताने लिहिलं असतं तर बरं झालं असतं. शी, नकोच तो कॉम्प्युटर आणि त्याचा तो फॉन्ट. <laughs> त्यानंतर जवळजवळ महिनाभर मी त्या संगणकाच्या अजिबात वाटेला गेले नाही. जावंसच वाटेना. मग विचार केला, या सगळ्या प्रकारात चूक कुणाची? माझी, दुरुस्त करणाऱ्याची की संगणकाची? जाऊ दे, चूक कुणाची का असेना, मला आता नव्याने सुरुवात करायलाच हवी. आणि मग मी परत संगणकाला जवळ केलं आणि पुन्हा नेटाने सगळं लिहून टाकलं. त्यानंतर काही वर्ष कधी चाच पडत, कधी गोंधळत, लागेल तशी मुलांची मदत घेत माझी संगणकाशी होत असलेली मैत्री दृढ होत गेली. अनोळखी अनोळखी म्हणत असताना एकमेकांची सवय होऊन जाणं म्हणजेच मैत्री असं म्हणतात, तशीच ही आमची मैत्री. त्यानंतर शिफ्ट की कधी वापरायची, कॅप्स लॉक म्हणजे काय, कंट्रोल आल्ट डिलीट इत्यादीचा अर्थ मला कळायला लागला. मग Google Drive, upload, download, browser असे शब्द मी सर्रास वापरायला लागले. मराठीसाठी लोकसत्ता फॉन्ट वापरला, मग प्रमुख I M वर स्थिर झाले. मराठी लिहिणं हा माझा प्रमुख उद्योग. आता माझी आणि संगणकाची मैत्री इतकी घट्ट झाली की एक दोन दिवसांसाठी कुठेही मी गेले तरी माझा लॅपटॉप माझ्याजवळ हवाच असं मला वाटायला लागलं. माझ्या या मैत्रीला प्रतिसाद द्यायला संगणकही उत्सुक होताच असं मला जाणवायला लागलं. गुगलची आश्चर्यजनक गुहा त्यांनी मला उघडून दिली. या गुहेच्या गल्ल्या बोळातून हवा तसा संचार करण्यात मी तासन तास गुंगून जायला लागले. तसा प्रत्यक्ष प्रवास फारसा न केलेली मी अनेक देशांचा फेरफटका मारायला लागले. विविध देशामधले लोक, त्यांची खाद्य संस्कृती यात मला रस होता. त्या माहितीवर माझं एक पुस्तकही प्रसिद्ध झालं आणि त्याचं श्रेय मी गुगल बाबाला म्हणजे संगणकाला जाहीरपणे देऊन टाकलं.
आता मी ऑडॅसिटी वापरून संगणकावर यशोवाणीसाठी तसंच इतर अनेक पुस्तकांचं रेकॉर्डिंग करते, गुगल ड्राईव्हमध्ये साठवून ठेवते आणि हवं तेव्हा त्या पुस्तकाचं रेकॉर्डिंग व्हॉट्सॲपच्या मार्गाने जगभर पसरलेल्या श्रोत्यांपर्यंत ते पोचतं. माझ्या गुगल ड्राईव्हची कपाटं या रेकॉर्डिंगच्या फाईल्सने गच्च भरलेली आहेत. मी इशारा करायचा अवकाश, रेकॉर्डिंग माझ्या हातात येते. झूम आणि गुगल मीटवर मी कित्येक मीटिंग घेते. जगभर पसरलेल्या आम्ही मैत्रिणी ज्या एरवी प्रत्यक्ष भेटणं केवळ अशक्य, त्या सगळ्या एका क्लिकवर भेटतो. हो, भेटतोच भेटतोच असं मी म्हणते, कारण आम्ही एकमेकींना प्रत्यक्ष बघतो, बोलतो, एकमेकींकडून अनेक गोष्टी शिकतो. फक्त चहा पाणी देता येत नाही एवढीच काय ती उणीव, पण गप्पांच्या नादात ती सुद्धा जाणवत नाही. या सगळ्या जादूनगरीत माझ्या या जिवलग मित्राबरोबर मी मनसोक्त भटकते. हं, आता ते ए I, Gemini वगैरे मंडळींशी माझी अजून दोस्ती झाली नाहीये, पण होईल, हळूहळू ती सुद्धा होईल. आता तर काय, संगणक माझ्या हातात तसंच मनगटावर आरूढ झालाय. हातात अँड्रॉइड फोन आणि मनगटावर फिटबिट, हे दोन्ही तर माझे जिवलग मित्रच. आजच्या भाषेत सांगायचं तर बडीच. ईमेल्स बघायचे आहेत की खरेदी करायची आहे, कुठली माहिती हवी आहे की अपरिचित भाषेत बोलायचं आहे, गजर लावायचा आहे की कालनिर्णय बघायचा आहे, फोटो काढायचा आहे की गेम खेळायचा आहे, हा माझा भ्रमणध्वनी दिवस रात्र सेवेला हजर. माझा व्यायाम, माझं चालणं, कॅलरीज, ब्लड प्रेशर सगळ्याची काळजी घेणारं माझं फिटबिट. असं म्हणतात की लहान मुलाने कुठलाही स्क्रीन जास्त वापरू नये आणि म्हणून त्यांच्यावर बंधनं घातली जातात, आणि बरोबरच आहे ते. <laughs> पण आता गंमत अशी झाली आहे की त्यांना नावं ठेवता ठेवता आम्हा ज्येष्ठ नागरिकांचा अधिकाधिक वेळ हा स्क्रीनवरच जातोय. गेली काही वर्ष तर लॅपटॉप असण्याची पण गरज नाही. आयपॅड किंवा फोनवरच सगळी कामं होतात. आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची नेहमी तक्रार असायची ना की तरुण पिढी आमच्याकडे लक्ष देत नाही, नातवंड विचारित नाहीत, ज्येष्ठांकडे समाजाचं दुर्लक्ष होतं. तुम्ही हल्ली कुठल्याही वयस्कर बाई किंवा पुरुषाला विचारा, तुमच्या सर्वात जवळची गोष्ट किंवा व्यक्ती कोण, तर उत्तर येईल व्हॉट्सॲप. फार तर फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे. ही सगळी संगणकाच्या कुळातली मंडळी. अहो, तुम्हाला सांगते की मोबाईल फोनमुळे माणसा माणसात दुरावा आलाय वगैरे सगळं तद्दन झूट आहे. आम्हा वृद्ध मंडळींना जवळ आणणारा तो एक अतिशय प्रेमळ आणि हुशार मित्र आहे. यूट्यूब आमचं मनोरंजन करते, व्हॉट्सॲप आम्हाला जिव्हाळ्याची मित्रमंडळी मिळवून देते. चॅट करावं, फोनवर मनसोक्त बोलावं, हवं तर व्हिडिओ कॉल लावून प्रत्यक्ष समोरासमोर बोलावं, सगळं एकदम स्वस्तात.
आमच्यापैकी एकट्या राहणाऱ्या काही मंडळींनी तर व्हॉट्सॲपवरच्या मित्रांना सांगून ठेवलेलं असतं की माझा गुड मॉर्निंगचा मेसेज आला नाही तर माझं काहीतरी बरं वाईट झालं असं खुशाल समजा. हल्ली अनेक वृद्धांना प्रवास करून बाहेरगावीच कशाला, शहरातल्या शहरात सुद्धा जाता येत नाही, घराबाहेर पडता येत नाही, चार पावलं चालता येत नाहीत, आणि तरीसुद्धा हा माझा तंत्रज्ञानी मित्र त्याच्या अनेक गरजा पुरवतो. आपल्या स्वयंसेवकांमार्फत मैत्रीचा दिलासा देतो, बोलण्याचा भेटण्याचा आनंद देतो. असं म्हणतात की जळी स्थळी काष्टी पाषाणी परमेश्वर भरलेला असतो, तसा हा माझा मित्र चराचर व्यापून उरलाय. तुम्हाला हवी ती माहिती पुरवणारा, शिकवणारा, तुमची अनेक कामं करणारा, तुम्हाला आठवण करून देणारा, तुमचे निरोप पोचवणारा, तुमचं हवं तसं मनोरंजन करणारा हा जगन्मित्र, सगळ्यांचाच जिवलग मित्र. खरं आहे ना?